मोफत ई व्हेईकल दुकान योजना. नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग व्यक्तींना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी राज्य सरकार एक अनोखी संधी घेऊन आले आहे. दिव्यांग व्यक्तींना पर्यावरणपूरक फिरते ई व्हेईकल दुकान मोफत मिळणार आहे. यासाठी अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. अर्ज कधी करायचा? ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळ सहा वाजेपर्यंत आहे. त्यामुळे इच्छुक दिव्यांग व्यक्तीने लवकरात लवकर अर्ज सादर करावा. योजनेच्या अटी आणि शर्ती काय आहेत? अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्जदाराच्या दिव्यांगत्वाचे प्रमाण किमान चाळीस टक्के असणे आवश्यक आहे आणि त्यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक किंवा सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. अर्जदाराकडे दिव्यांगत्वाचे यू डी आय डी प्रमाणपत्र असणे बंधनकारक आहे. अर्जदाराचे वय एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते पंचावन्न वर्षाच्या दरम्यान असावे. मतिमंद अर्जदाराच्या बाबतीत त्यांचे कायदेशीर पालक अर्ज करू शकतात. दिव्यांग अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे. लाभार्थी निवडताना जास्त दिव्यांगत्व असलेल्या व्यक्तीस प्रथम प्राधान्य दिले जाईल. अतितीव्र दिव्यांगत्व असणाऱ्या दिव्यांग व्यक्तीस वाहन चालवण्याचा परवाना नाकारला असल्यास अशा परिस्थितीत परवानाधारक नसलेल्या अतितीव्र दिव्यांग व्यक्तीच्या बाबतीत सोबतच्या सहाय्याने फिरता मोबाईल व्यवसाय करण्यास प्राधान्य दिले जाईल. अर्जदाराने अर्जासोबत सर्व अटी मान्य असल्याचे आणि संबंधित वाहनाची योग्य काळजी घेण्याचे बंधपत्र सादर करणे आवश्यक आहे. जिल्हानिहाय लाभार्थीची घोषणा दिव्यांगाच्या संख्येच्या प्रमाणात केली जाईल. अर्जदार शासकीय किंवा निमशासकीय किंवा मंडळे किंवा महामंडळे याचा कर्मचारी नसावा. या योजनेसाठी अर्ज करणारा अर्जदार जर दिव्यांग व्यक्ती व विकास महामंडळाचा कर्जदार असेल तर तो थकबाकीदार नसावा. राज्यातील इतर कोणत्याही योजनेअंतर्गत मोफत ई व्हेईकल प्राप्त झालेल्या दिव्यांग अर्जदारास या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास अपात्र ठरवण्यात येईल. अर्ज कसा करावा? ऑनलाईन अर्ज करण्यासाठी शासनाच्या register dot M S H F D C dot C O dot in या अधिकृत पोर्टलला भेट द्या. अर्ज भरताना आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतील. अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहे? अर्जदाराचा फोटो, अर्जदाराची सही, जातीचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र, निवासी पुरावा, दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र, यू डी आय डी प्रमाणपत्र, ओळखपत्र, बँक पासबुकचे पहिले पान इत्यादी. धन्यवाद.